नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात अगदी परफेक्ट लाडू बनवून दाखवणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाडू बनवण्यासाठी इथे बारीक रवा घेतलेला आहे मी आणि रवा छान असा चाळून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही रवा बारीक किंवा जाड घेऊ शकता. तर इथे ही एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने आपल्याला हा रवा मोजून घ्यायचा आहे. तर ह्या वाटीने आपण हा रवा मोजून घेणार आहोत. तर इथे मी ह्या आधीच मोजून घेतलेला आहे. तर हा तीन वाटी रवा आहे. तर तुम्हाला परत एकदा मी वाटीने हा रवा मोजून दाखव दाखवत आहे. तर ह्या एकाच वाटीने आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जी वाटी किंवा काही असेल त्या वाटीने तुम्ही रवा मोजून घेऊ शकता. तर ते दोन वाट्या भरून झालेल्या आहेत आपल्या आणि आता ही तिसरी वाटी मी रव्याने भरून घेत आहे. तर बघू शकता इथे बरोबर तीन वाटी आपला रवा आहे. अर्धा किलो म्हणजेच हा पाचशे ग्रॅम रवा आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. तर तीन वाटी आपण रवा घेतलेला आहे. तर आता आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तीन वाटीला दीड वाटी साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर साखर थोडी जास्त हवी असेल थोडीशी यामध्ये तुम्ही साखर वाढवू शकता. त्या वाटीने आपण रवा आणि साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर इथे मी तूप अर्धी वाटी घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त यामध्ये करू शकता. चला तर आपण रवा भाजून घेऊया. तर इथे आपण कढईमध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजताना कढईचं बूट जाड ठेवा, त्यामुळे काय होतं रवा आपला छान भाजून तर निघेलच परंतु जळणार नाही किंवा करपणार नाही. तर कमी गॅसवर आपल्याला सतत हा रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे सतत हा रवा आपल्याला फिरून घ्यायचा आहे. तर आपण हे एकसारखं फिरून घेऊया. तर आपल्याला रवा हा कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी किंवा मिडियम अजिबात करायची नाही. तर इथे छान असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे अगदी कमी गॅसवर. आणि ज्यावेळेस आपला रवा छान असा गरम होईल तेव्हा आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. आधी तूप यामध्ये मी अजिबात टाकलेलं नाही. आपण तसाच तूप न टाकता आपण हा रवा भाजून घेत आहोत. तर अगदी चार ते पाच मिनिट झाल्यानंतर आपला छान असा रवा गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं तूप टाकून रवा भाजून घ्यायचा आहे. एकदम आपल्याला जास्त तूप टाकायचं नाही यामध्ये. इथे छान आपला रवासुद्धा कमी गॅसवर भाजत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर रवा भाजून इथे सात मिनिट झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. तर इथे बघा छोटा चमचा आहे आणि तीन चार चमच मी यामध्ये तूप टाकून घेत आहे. तर आपल्याला कमी कमी तूप टाकूनच हा रवा छान कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. एकदम यामध्ये आपल्याला तूप जास्त टाकायचं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये एक वाटी तुपाचासुद्धा वापर करू शकता, पण मला कमी कमीत कमी तूप टाकून आपल्याला छान असे मऊसूत लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे मी कमी तुपाचा वापर केलेला आहे. परंतु तुम्हाला जास्तच तूप आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा तुपाचा वापर यामध्ये करू शकता. तर या लाडूसोबत माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत. एकदा मला म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस माझं लग्न झालं झालं होतं त्यावेळेसची आठवण आहे. त्यावेळेस मी फक्त सोळा वर्षाची असेल आणि माझी नणदबाई होत्या चोवीस ते पंचवीस वर्षाच्या. तर तुम्हाला मी तो लाडूचा किस्सा सांगते. तर वाटीमध्ये शिल्लक राहिलेलं तूपसुद्धा आपण या रव्यामध्ये टाकून घेऊया आणि छान रवा आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगते माझा लाडूचा किस्सा, तर ऐका. तर त्यावेळेस मी अवघी सोळा ते सतरा वर्षाची असेल आणि नणदबाई होत्या पंचवीस वर्षाच्या. तर मिस्टरांना खायचे होते डाळीचे लाडू आणि मला अजिबात लाडू वगैरे भाकरीसुद्धा येत नव्हत्या. तर माझ्या नणदबाई म्हणाल्या की मी बनवून देते, मला येतात छान. तर आम्ही लाडू बनवायला सुरुवात केली लाडू बनवायला सुरुवात केली. त्याने ते लाडूच्या पुऱ्या बिऱ्या सर्व लाटून घेतल्या आणि नंतर पाक वगैरे सगळं केला. तर छान मऊसूत लाडू होण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे दूध. तर इथे एक कप दूध घेतलेलं आहे मी आणि हा छोटा कप आहे, तर आपल्याला अर् आणखीन अर्धा कप दूध लागणार आहे, तर ते सुद्धा आपण नंतर टाकूया. तर परत आपण यामध्ये अर्धा कप दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर साय असेल तर ती सायसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे पंधरा ते वीस मिनिटात अगदी कमी गॅसवर. रवा तोही छान असा मोकळा होईपर्यंत आपल्याला छानसा भाजून घ्यायचा आहे. तर चला लाडूचा किस्सा परत आपण सुरू करूया. तर पाक वगैरे तयार झाला आणि त्याच्यामध्ये राहिली थोडी थोडी साखर. तर तो पाक काय बिघडून गेला, लाडू काय आमचे जमले नाही. त्यानंतर मग ते खाताना ते साखर अगदी कचकच लागत होती दाताखाली. तर मग त्यावेळेस जो राडा झाला आणि ते लाडू बघितले का मला अजूनसुद्धा खूप हसू येतं, हसू कंट्रोल होत नाही. लाडूची आठवण मला, लाडू बनवताना मला ती आठवण येते. म्हणजे ते लाडू कुठलेही असो, डाळीचे असो, ड्रायफ्रूटचे असो किंवा रव्याचे लाडू असो, पण तो किस्सा मला खूप आठवतो. आणि त्यावेळेस झालेला प्रसंग म्हणजे अजूनही मला म्हणजे खूप खूप हसायलाच येतं. तर झालं ते कसं तरी लाडूचं. तर काय काही चांगल्या वाईट कडू गोड खूप साऱ्या आठवणी असतात आपल्या जीवनामध्ये आणि त्या कधी ना कधी आपल्याला आठवतातच. अशा गोष्टी तर वेळोवेळी आठवतात. अगदी आपण त्या मागच्या वेळेस समजा त्याच याच्यामध्ये जसं डुबून जातो असं वाटतं आपण तिथेच आहे की काय, आणि ते क्षण आपल्याला आठवतात आणि म्हणजे मनाला हसू येतं, रडू येतं आणि खूप चांगलंही वाटतं आणि सांगतानाही मला खूप आनंद वाटायला लागला की मला खरंच असं म्हणजे आतापर्यंत मी कधी बोललेली नाही अशी व्हिडिओमध्ये आणि मला बोलताही येत नाही तेवढं, पण मी खरंच आता प्रयत्न करणार आहे आणि तुमच्यासोबत माझ्या छान कडू गोड वाईट अनुभव सर्व मी शेअर करणार आहे रेसिपीच्या माध्यमातून. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, साथ करा. तर अशा छान छान गप्पा मी तुमच्यासोबत मारणार आहे, कारण की मी तर दिवसभर घरात असते, बाहेर कुठेही जात नाही, कोणासोबत मला बोलायलाही वेळ नाही. फक्त आपलं घर, मी आणि माझी मुलं ह्याच्यामध्येच माझा पूर्ण दिवस जातो. तीन मुलं, मी आणि त्या मुलामध्येच माझं विश्व आहे बस. आणि तुम्ही समजा सर्वजण आहेतच सपोर्ट करणारे, पण जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, मला समजून घ्या, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मला माझ्या आईसाठी काहीतरी करण्याची माझी खूप खूप इच्छा आहे, का कारण की मला वडील नाहीत आणि माझी आई आहे, भाऊ आहे दोन, पण कसं ते त्यांच्या संसारामध्ये आहेत आणि आईसाठी असं वाटतं आपण काहीतरी करावं तिच्या दुःखा सुखासाठी. तर खरंच मला मनापासून तुम्ही सपोर्ट करा. तर ह्या पद्धतीने आपला रवा छान बघू शकता तुम्ही, मस्त असा मोकळा मोकळा इथे भाजून झालेला आहे. तर रवा फक्त आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान असा कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. तर मी कढई खाली ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही छान असा आपला रवा इथे भाजून झालेला आहे. जवळून तुम्हाला मी दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आता आपण मिक्सरमधून साखर बारीक करून घेऊया. तर इथे दीड वाटी मी साखर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला वेलची टाकायची आहे. तर वेलची ते मी सहा ते सात वेलची घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमधून छान अशी साखर एकदम बारीक करून घ्यायची आहे. रेडीमेड साखर न आणता आपण घरीच ही साखर छान अशी बारीक दळून घेऊया. तर इथे छान अशी बारीक साखर मी दळून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चाळणीमध्ये छान ही साखर चाळून घ्यायची आहे, म्हणजे जाडसर कण असतील ते साखरमध्ये राहणार. चला तर आपण साखर चाळायला सुरुवात करूया. तर इथे छान अशी साखर मी चाळून घेत आहे. तर बघू शकता इथे छान आपली साखर चाळून झालेली आहे आणि ते रवासुद्धा आपला छान थंडगार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपण साखर काढलेली होती त्याच भांड्यामध्ये आपल्याला रवा टाकून छान बारीक दळून घ्यायचा आहे. तर यामुळे काय होतं, लाडूसुद्धा आपले छान मऊसूत होतात. अगदी आपल्या घरातील आजोबा देखील हे लाडू खाऊ शकतात. चवीला एकदम जबरदस्त होतात हे लाडू. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर छान आपला रवा इथे मी बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे. तर बारीक केलेला रवा एका ताटामध्ये मी टाकून घेतलेला आहे, बघू शकता खूप छान असा बारीक स्मूथ एकदम रवा आपला इथे रेडी झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण दुसरा रवासुद्धा बारीक करून घेऊया. तर इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा राहिलेला रवासुद्धा टाकून घेत आहे आणि तोसुद्धा छान प्रकारे बारीक करून झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही खूप स्मूथ लाडू होतात हे, अगदी तोंडात टाकताच विरघळतात विरघळतात हे लाडू. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुमच्या मुलांना नक्कीच आवडतील हे लाडू. खायला एकदम स्वादिष्ट मऊसूत होतात, अगदी बाजारात मिळतात मार्केटमध्ये त्याच पद्धतीने हे लाडू होतात आणि करायला अगदी सोपे लाडू आहेत हे. तर आपण जो ताटात रवा टाकलेला होता तोसुद्धा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला आपण दळून घेतलेली साखरसुद्धा टाकायची आहे.
चला तर आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. तर तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप लाडूची रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्याच पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा, खूप छान होतात. आणि रवा हे सर्व थंड झाल्यावरच टाकायचा आहे. रवा गरम असल्यावर कधीही साखर टाकायची नाही, त्यामुळे काय होतात लाडू एकदम कडक होतात. कडक म्हणजे असे होतात ते आपल्याला हातोडीने फोडावे लागतात. तर सर्व थंड होऊ द्यायचं, सर्व थंड झाल्यानंतरच हे लाडू आपल्याला वळून घ्यायचेत किंवा बांधून घ्यायचे आहेत. खूपच स्वादिष्ट आणि खूप छान होतात. तर हे छान असं हाताने एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे रवा आणि साखर आपल्याला. तर छान असं हाताने मी एकजीव करून घेत आहे आणि बांधायलाही लाडू खूप सोपे जातात, अवघड अजिबात जात नाही. जर तुम्हाला वाटत असेल की खूपच आता हे पीठ आपलं कोरडं झालेलं आहे तर यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता गरम करून. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तूप यामध्ये घालू शकता, तसं काहीही नाही. आणि छान लाडू तुम्ही बांधू शकता. तर बघू शकता एकदम छान असं हे लाडू बनतील. त्यात तसंच आपला हा हा रवा इथे रेडी झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही छान अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर इथे काजू बदामचे मी काप घेतलेले आहेत करून. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट घालू शकता. तर माझ्या मुलांना असे मोठे काप पाहिजे होते, त्यामुळे मी मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. आणि एका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे मी तूप टाकणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला छान असे एक काजू बदाम ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये हे काजू बदाम फ्राय होतात, जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, जास्त कलर येऊ द्यायचा नाही, कारण की जास्त भाजल्यानंतर हे थोडेसे कडवट लागतात. त्यामुळे फक्त अगदी थोडेसे आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंतच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघू शकता छान इथे कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर गॅस इथे मी बंद करत आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आपले काजू बदाम फ्राय झालेले आहे. तर बदाम काजूचे काप आपण रव्यामध्ये टाकून घेऊया आणि छान व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तर गरम असल्यामुळे आपण चमच्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स क छान एक मिक्स करून झाल्यावर आपल्याला हाताने हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण हे सर्व एकजीव करून घेऊया आणि लाडू बांधायला सुरुवात करूया. म्हणजे लाडू वळून घ्यायला आपण सुरुवात करायची आपल्याला. तर असं थोडं थोडं आपल्याला हातावर मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. तर छान असं हे दाबून घट्ट दाबून घ्यायचं आणि छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर काय होतं यामध्ये बदाम काजूचे आपण मोठे मोठे काप टाकल्यामुळे लाडू लवकर तयार व्हायला थोडासा वेळ लागतो, पण अगदी छान होतात आणि खूपच स्मूथ टेस्टी लाडू होतात, ते अगदी मऊसूत होतात. तर ह्या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की लाडू करून बघा, खूपच छान होतात. तर ह्या पद्धतीने मी लाडू सर्व लाडू इथे बनवून घेणार आहे. परत मी तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते. तर एक एक लाडू करून आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तर चला मी तुम्हाला परत दुसरा लाडूसुद्धा ह्याच पद्धतीने बनवून दाखवणार आहे.
तर इथे सर्व लाडू माझे तयार झालेले आहेत. फक्त इथे दोन लाडूचा आपला रवा इथे शिल्लक आहे, तर मी तुम्हाला ते दोन लाडूसुद्धा बनवून दाखवणार आहे. आणि बघू शकता इथे आपला रवा एकदम असा कोरडा झालेला आहे, तरी खूप सुंदर पद्धतीने इथे आपले लाडू रेडी होत आहेत. अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि खायला तर अतिशय चविष्ट होतात हे लाडू, अगदी तोंडात टाकताच विरघळता विरघळतात. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने नक्की एकदा तरी हे लाडू करून बघा आणि चवीला तर वाव एकदम जबरदस्तच होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, अगदी तोंडात टाकताच विरघळतात हे लाडू. तर बघू शकता किती सुंदर इथे आपला लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. परत एक दुसरा एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. अजिबात यामध्ये एक्स्ट्रा तूप टाकण्याची गरजच पडत नाही, पण तुम्हाला जर हवं असेल जास्त तूप तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि ज्यावेळेस आपण दूध टाकतो त्यावेळेस एकदम दूध कोरडं होऊ द्यायचं आहे, कारण लाडू खराब होत नाही. दहा ते पंधरा दिवस छान हे लाडू टिकतात. नंतरच मग मिक्सरमधून ते काढून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला ही सर्व लाडूची प्रोसिजर करायची आहे. गरम असताना यामध्ये काहीही टाकायचं नाही, ना साखर टाकायची ना साखर तर टाकायचीच नाही. दूध तर आपण गरम असतानाच त्यामध्ये टाकणार आहे रव्यामध्ये आणि छान परतून कोरडं करून घेणार आहे. त्यामुळे अतिशय चवदार पेढ्यासारखेच लाडू होतात, हे चवीला एकदम जबरदस्त होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाडू कसे झाले ते सुद्धा मला सांगा. आणि आवड आवडले असतील तर जास्तीत जास्त तुम्ही ही रेसिपी माझी शेअर करा. तर तुम्हाला ही आजची लाडूची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.